तू मला हो म्हण नाहीतर. पुण्यात एकतर्फी प्रेमातून तरुणीच्या घरात घुसून लोणी काळभोरमधील धक्कादायक घटना. राज्यात गुन्हेगारीचा उद्रेक होत असताना Pune जिल्ह्यातून आणखीन एक संतापजनक घटना समोर आली आहे. एकतर्फी प्रेमामुळे एकोणीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीला घरात घुसून मारहाण करून विनयभंग केला गेला. घटना लोणी काळभोरची. आरोपी समीर अकबर हाशमी, वयवर्ष पंचवीस, राहणार कदम वाकवस्ती. तक्रारदार तरुणीने त्याच्या प्रेमप्रस्तावाला नकार दिला म्हणून चिडलेला समीर तिच्या घरात शिरला. प्रेम केलं नाहीस तर शिक्षण घेऊ देणार नाही अशी धमकी देत त्याने मारहाण केली आणि विनयभंग केला. तरुणीने तात्काळ लोणी काळभोर पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी समीरला अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे. वाघोलीतील सोसायटीच्या आवारात सुरू होता तो अश्लील प्रकार, वृद्धाने हटकल्याने बेदम मारहाण. पुण्यातून आणखीन एक भयानक घटना. वाघोली सोसायटीत अश्लील चाळे करणाऱ्या युगुलाला हटकल्याने सहासष्ट वर्षीय वृद्धाला लोखंडी कड्याने डोक्यात मारहाण केली आहे. शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजता वाघोली सोसायटीत हा प्रकार घडलाय. ज्येष्ठ नागरिकाने आरोपी तरुण आणि त्याच्या मैत्रिणीला अश्लील चाळे करू नका म्हणून हटकलं. चिडलेल्या तरुणाने शिवीगाळ केली आणि नंतर सोसायटीत घुसून वृद्धाच्या डोक्यात लोखंडी कडे मारले. वृद्धाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान वाघोली पोलिसांनी फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. आरोपी पसार झालेला आहे. पी आय वैजनाथ केदार गुन्ह्याचा तपास करत आहेत. विवाहाचे आमिष दाखवून बलात्कार, कोंढवा पोलिसांकडून एकोणीस वर्षीय तरुणाविरोधात कारवाई. विवाहाचे आमिष दाखवून युवतीवर बलात्कार करणाऱ्या विरोधात कोंढवा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि या प्रकरणी गणेश पिल्ले, वयवर्ष एकोणीस, राहणार चिंचवड रेल्वे स्टेशनजवळ याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तक्रारदार ही सतरा वर्षीय युवती असून तिची आणि आरोपीची वर्षभरापूर्वी ओळख झाली होती. पिल्ले यांनी युवतीला विवाहाचे आमिष दाखवले, तिच्यावर बलात्कार केला. युवतीने त्याला विरोध केला. आरोपी पिल्ले यांनी तिला धमकावले. युवतीने कोंढवा पोलिसांकडे तक्रार दिली. पोलीस उपनिरीक्षक शिवराज खराडे अधिक तपास करत आहेत. पुण्यात कृषी कर्मचाऱ्याचा कारनामा, मला नोकरीवरून काढलंच कसं म्हणत कार्यालयात राडा, कोयता आणला आणि Pune नाशिक महामार्गावरील शासकीय फळरोप वाटिकेत निलंबित कर्मचारी सचिन शशिकांत कांबळे यांनी कोयत्याने हल्ला चढवून मोठी तोडफोड केली. सुट्टीच्या दिवशी घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीती पसरली. कृषी विभागातील कांबळे याला पूर्वी दोन जानेवारीला खिडकी फोडल्याबद्दल निलंबन झाले होते. रागातून पुन्हा सूड घेण्यासाठी त्याने कार्यालय, प्रशिक्षण हॉलच्या खिडक्या आणि पाण्याच्या पाईपलाईनचे नुकसान केले. खेड पोलिसांनी ठाण्यात गुन्हा दाखल केला आणि सरकारी कार्यालयांच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
गुन्हे शाखा युनिट पाचने अग्निशस्त्र तस्करीवर मोठी कारवाई, तीन पिस्तुले, तेरा काडतुसे जप्त. शहरातील अवैध अग्निशस्त्र तस्करीविरोधात गुन्हे शाखा युनिट पाचने मोठी कारवाई केली आहे. विक्रीसाठी आलेल्या गौस उर्फ निहाल गब्बर मोमीन वयवर्ष छत्तीस सांगली आणि खरेदीदार अजय गायकवाड वयवर्ष सत्तावीस खेड, सुनील जमादार वयवर्ष एकोणीस खेड यांना ताब्यात घेतलं आहे. हडपसर काळे बोराटे नगर येथे सापळा रचून सोळा जानेवारीला ही कारवाई झाली. एकूण तीन गावठी पिस्तुले आणि तेरा जिवंत काडतुसे जप्त झाली. आरोपींवर मारहाण, तोडफोड आणि खुनासह अनेक गुन्हे दाखल आहेत. पुणेकरांनी अजित पवारांना नाकारलेलं नाही तर भाजपला. Pune पिंपरी चिंचवड महापालिका विजयानंतर मुख्यमंत्री फडणवीस नेमकं काय म्हणाले? महापालिका निवडणुकीत भाजपाच्या विजयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवनिर्वाचित नगरसेवकांचे अभिनंदन केले. Pune महापालिकेचा कारभार पारदर्शक करा, उन्माद आणि अभाव सहन करणार नाही असा सल्ला दिला. महानगरपालिका कमिशनचा धंदा नाही असंही ते म्हणाले. फडणवीस म्हणाले, पुणेकरांनी अजित पवारांना नाकारलेलं नाही तर भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना स्वीकारले. Pune पिंपरी चिंचवडमध्ये आम्हाला मोठा विजय मिळाला. मुंबई महापौर कोण आणि किती वर्ष हे शिंदे आणि मी ठरवू. इतर पक्षातील नगरसेवकांची उमेदवारी दहा टक्क्यांपेक्षा कमी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. Pune ग्रँड टूर दोन हजार सव्वीस सायकल स्पर्धेच्या उद्घाटनानंतर माध्यमांशी बोलताना फडणवीस यांनी म्हटलंय, महापौर निवडीनंतर संकल्पना प्रत्यक्षात उतरवणार, पुढे जनताच येथील दादा आहे. Pune सोलापूर हायवेवर ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि थेट पाच मृतदेह गाडीतच अडकले. Pune सोलापूर महामार्गावर मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत देवडीपाटी येथे शनिवारी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पनवेलहून अक्कलकोटकडे देवदर्शनाला जाणाऱ्या कारचा एम एच सेहेचाळीस झेड पंचेचाळीस छत्तीस चालकाचा ताबा सुटला. वाहन रस्त्याच्या कडेला झाडाला आदळले. या अपघातात पाच जण जागीच ठार झाले तर एक महिला जखमी झाली. मृतांमध्ये अर्चना तुकाराम भंडारे वयवर्ष सत्तेचाळीस, माला रवी साळवे वयवर्ष चाळीस, विशाल नरेंद्र भोसले वयवर्ष एक्केचाळीस, अमर पाटील वयवर्ष सदतीस, आनंद माळी वयवर्ष चाळीस हे पनवेल रायगड येथील नागरिकांचा समावेश आहे. सर्व मित्रमंडळी असल्याचे समजत आहे. जखमी ज्योती जयदास टाकले वय पनवेल यांना मोहोळ ग्रामीण रुग्णालयातून खाजगी रुग्णालयात हलवून उपचार सुरू झाले आहेत. प्रकृती स्थिर. घटनास्थळी पोहोचलेल्या मोहोळ पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने वाहनाचे दरवाजे तोडून मृतदेह बाहेर काढले. पुण्यात डॉक्टरांचे अपहरण, एकोणीस लाखांची खंडणी उकळली. Pune सोलापूर महामार्गावरील उरळी कांचन परिसरातील प्रयागधाम रस्त्यावर दहा जानेवारी रोजी रात्री सव्वा दहाच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. उरळी कांचन परिसरात दवाखाना चालवणारे आणि कुंजीरवाडी येथे राहणारे अठ्ठावन्न वर्षीय डॉक्टर, त्यांचा मोटार चालक आणि मदतनीस महिला मोटारीतून निघाले होते. तेव्हा पाच अज्ञात मो आरोपींनी मोटार अडवली. तीक्ष्ण शस्त्र दाखवून डॉक्टर, चालक आणि महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली. डॉक्टर आणि कुटुंबियांना धमकावून मारहाण केली. यात एका आरोपीने डॉक्टरांच्या उजव्या हाताच्या दंडाचा चावा घेतला. या प्रकरणी तिघांना अपहरण करून एकोणीस लाख रुपयांची खंडणी उकळण्यात आली आणि या घटनेनंतर डॉक्टरांनी उरळी कांचन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पाच आरोपींविरोधात खंडणी, अपहरण, मारहाणी प्रकरणी गुन्हा दाखल. फरार. चला जेजुरीला जाऊ म्हणत महिलांना बसमध्ये बसवलं, मॅडम घेऊन गेल्या पुण्यातच. निवडणुकीत बोगस मतदानाचा धक्कादायक प्रकार. Pune पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीदरम्यान उघडकीस आलेला हा प्रकार केवळ बोगस मतदानापुरता मर्यादित नसून लोकशाही व्यवस्थेवर थेट घाला आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील शिरसमार्ग गावातील महिला बचत गटाशी संबंधित महिलांची दिशाभूल करून मतदानासाठी वापरल्याचा गंभीर आरोप समोर आलाय आणि या घटनेमुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. चौदा जानेवारी रात्री बचत गटाच्या एका मॅडमने गावातील महिलांना एकत्र केले. जेजुरी येथे देवदर्शनासाठी जायचे असल्याचे सांगून बसमध्ये बसवले. धार्मिक स्थळाचे नाव ऐकून अनेक भोळ्या आणि अशिक्षित महिलांनी कोणतीही शंका न घेता प्रवासाला संमती दिली. पंधरा जानेवारी सकाळी अनोळखी ठिकाणी पोहोचल्यावर महिलांच्या हातात मतदान ओळखपत्रे दिली गेली. पिंपरी चिंचवड निवडणुकीसाठी मतदान करण्याचा दबाव टाकला. अनेकांना कुठल्या निवडणुकीचे मतदान आहे हेही माहीत नव्हते. अपरिचित लोकांच्या गराड्यात आणि अनोळखी ठिकाणी असल्याने विरोध करण्याची हिंमत झाली नाही. काही महिलांना संशय आलाच तरी गावापासून दूर असल्याने गप्प बसावे लागले. मतदान झाल्यानंतर महिलांना पुन्हा गावात सोडले. घरी परतल्यावर संपूर्ण कटकारस्थान समजले. आपली फसवणूक झाल्याची जाणीव होताच बचत गटातील अनेक महिलांनी थेट बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन लेखी तक्रार दाखल केली. मॅडम आणि इतर कार्यकर्त्यांवर देवदर्शनाच्या नावाने दिशाभूल करून बोगस मतदान करवले असा आरोप ग्रामीण भागातील महिलांचा आहे आणि हा गैरफायदा घेणारा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. निवडणूक हा जनतेचा हक्क असून कोणाच्या फायद्याचे साधन नाही. आता निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन या प्रकरणाची गंभीर दखल घेईल का आणि दोषींवर कठोर कारवाई होईल का याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. मतमोजणी दरम्यान उमेदवारांसोबत येऊन बुलेटसारख्या वाहनांमध्ये अनधिकृत बदल करून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या कार्यकर्त्यांवर पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. एकोणीस वाहनचालक कार्यकर्त्यांवर ही कारवाई केली असून त्यांच्याकडून शहाण्णव हजार सातशे रुपयांचा दंड वसूल केला आहे. येथील साधना विद्यालयात महानगरपालिका निवडणुकीची मतमोजणी सुरू होती आणि या दरम्यान काही उमेदवारांसोबत आलेल्या कार्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक मोटरसायकलच्या सायलेन्सरमध्ये अनधिकृत बदल करून ध्वनी प्रदूषण करणारा मोठा आणि कर्कश आवाज निर्माण केला. तसेच कर्कश हॉर्न वाजवून सार्वजनिक शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारांमुळे मतमोजणी ठिकाणी गोंधळ आणि तणाव निर्माण होण्याची गंभीर शक्यता निर्माण झाली.